तुमच्या घड्याळात किती वाजले? नाही म्हणजे हा व्हिडिओ बघत असताना कितीही वाजले असले तरी मात्र राष्ट्रवादीच्या नागपूर येथील घड्याळात मात्र कार्यकर्ते, अध्यक्ष आणि सगळ्यांच्याच तोंडावर 12 वाजलेत हे नक्की. कारण कालपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ बाहेर आलाय, ज्यामध्ये नागपूरच्या राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये एका महिलेनं चक्क वाजले की बारा या लावणीवर डान्स केला आणि सध्या हे प्रकरण, हा जो डान्स आहे, हा व्हिडिओ आहे, या सगळ्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा होते, टीका टिप्पणी होते आणि याबद्दलच नवनवीन माहिती समोर येते. तो प्रसंग नेमका का होता, काय घडले आणि हे जे घडते ते राष्ट्रवादीमध्ये पहिल्यांदा घडत नाही बरं का. म्हणजे आता मी असं का म्हणते याबद्दल तर आपण बोलणारच आहे आणि या प्रकरणाबद्दल पण सविस्तर बोलणार आहे. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. म्हणजे तुम्हाला आठवत आहे का की 4-5 महिन्यापूर्वी पुण्यात वैष्णवी हगवणे प्रकरण झालं होतं आणि जे हगवणे कुटुंबीय होतं ते राष्ट्रवादीशी संबंधित होतं, त्यांची हकालपट्टी करण्यात आली, तो भाग वेगळा. पण बघा त्यावेळी अजित पवारांचा एक व्हिडिओ होता, तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि तो व्हिडिओ कशावर होता तर ते प्रतिक्रिया देत होते. कशावर प्रतिक्रिया देत होते तर हगवणे कुटुंबांनी एका कार्यक्रमात बैलाच्या वाढदिवसानिमित्त किंवा काहीतरी कार्यक्रम होता आणि बैलासमोर गौतमी पाटील हिला नाचवलं होतं, त्यावेळी तो व्हिडिओ व्हायरल झाला. याबद्दल जेव्हा अजित पवारांना विचारलं होतं तेव्हा ती बैलासमोर नाचू दे नाहीतर कुणासमोरही नाचू दे, तुला काय करायचं आहे, तुला त्रास कशाचा होतोय, असा सवाल करत मिश्किल टिप्पणी केली होती. तो ते सगळं झालं, मग हे हगवणे प्रकरण घडलं आणि हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. नंतर दादांनी सारवासारव केली, तो व्हिडिओ परत स्पष्टीकरण वगैरे दिलं, तो भाग वेगळा. म्हणजे हगवणे कुटुंबीय हा राष्ट्रवादीशीच संबंधित होतं बरं का. म्हणजे मी सुरुवातीला उल्लेख केला ना त्याप्रमाणे हे राष्ट्रवादीत पहिल्यांदा होत नाहीये. याआधी देखील धनंजय मुंडेंचं देखील या अशा एका कारणामुळे नाव चर्चेत आलं होतं. तो प्रसंग काय होता याच्याबद्दल आपण पुढे बोलूयात. पण सध्या नागपूरमध्ये काय घडलंय, त्या महिला कोण आहेत, नेमकं तो व्हिडिओ कसाच आहे, नेमकं काय घडलंय याबद्दल आता बोलूयात. तर बघा, नागपूरच्या गणेशपेठ येथील कार्यालयात दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता रविवारी. रविवारी झालेल्या या कार्यक्रमात पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महत्वाचे नेते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याच कार्यक्रमात एक लावणीचा कार्यक्रम पार पडला, आयोजित करण्यात आला. म्हणजे आपण हे सांगू शकत नाही कारण याची वेगवेगळी कारणं आहेत, पुढे आपण बघू. तर इथे कार्यकर्त्यांनी स्वतःच्या इच्छेनं तो डान्स केला असा आरोप प्रत्यारोप टीका टिप्पणी सुरू आहे. म्हणजे अनेक गोष्टी झाल्या. पण बघता बघता हा जो डान्स झाला, वाजले की बारा या गाण्यावर त्या महिलेनं जो डान्स केला, जी लावणी केली, त्या लावणीचा जो व्हिडिओ तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागला. राजकीय चर्चेला उधाण आलं.
नागरिकांमधून टीका टिप्पणी होऊ लागली आणि पक्ष कार्यालयात अशा प्रकारचं नृत्य सादर करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला. विरोधकांनी टीका करायला सुरुवात केली. खासदार सुप्रिया सुळेंनी तर याबद्दल काय बोलावं असं म्हणत डायरेक्ट हातच जोडलेत, म्हणजे निशब्द आहे मी असा इशाराच त्यांनी दिला. आणि यावरच बोलताना ते म्हणाल्या, अतिशय अस्वस्थ करणारा हा व्हिडिओ आहे, हे खूप दुर्दैवी आहे. त्या कुटुंबात देखील आम्ही होतो. तुम्ही शरद पवारांकडून अशा गोष्टी करण्यासाठी पक्ष काढून घेतला. हा पक्ष उभा करण्यासाठी अनेकांनी मेहनत घेतली आहे. तिथे असे प्रकार करणं अतिशय दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर जितेंद्र आव्हाड यांनी याबद्दलच बोलताना त्यांची संस्कृती जपण्याची ही पद्धत असावी असं म्हणून टीका केली. तर या सगळ्या झालेल्या घटनेवर जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांनी भाष्य केले नाही. मात्र जेव्हा याची तीव्रता वाढायला लागली तेव्हा नागपूरमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि अध्यक्षांनी या निर्माण झालेल्या वादानंतर खासदार प्रफुल्ल पटेल यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. प्रफुल्ल पटेल यांनी पदाधिकाऱ्यांना खडसावलं. हा प्रकार निषेधार्थ आहे असंही ते म्हणाले आणि या सगळ्या प्रकरणी योग्य ती कारवाईही केली जाईल हे स्पष्टीकरण दिलं. आणि मी उल्लेख केला त्याप्रमाणे नागपूरमधल्या पदाधिकाऱ्यांनी आणि अध्यक्षांनी यावर बोलताना नेमकं काय झाले सांगितलं. तर ऐका, हा कार्यक्रम पूर्णपणे सांस्कृतिक आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडलाय. शिल्पा शाहीर या आमच्या पक्षाच्या पदाधिकारी असून त्यांनी पारंपरिक लावणी सादर केली. कार्यक्रमात महिला व पुरुष कार्यकर्ता दोघेही उपस्थित होते आणि हे सर्व एक पारिवारिक वातावरणात पार पडलं. आम्ही दिवाळीचा उत्सव आनंदाने साजरा केला, मात्र काही जणांनी याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केलाय असं स्पष्टीकरण यावेळी अध्यक्षांनी दिलं. आता मी जसं सांगितलं तसं कारवाई केली जाईल का नाही असे प्रश्न विचारले जाऊ लागले. इतक्यात पक्षाकडून शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांना म्हणजे त्यांनी जेव्हा स्पष्टीकरण दिलं त्यानंतरही आता त्यांना कारणे दाखवा अशी नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे त्या कारणे दाखवा नोटीशीला ते काय उत्तर देतात हे बघणं महत्वाचं आहे. तर दुसरीकडं ज्या महिला या व्हिडिओमध्ये डान्स करतायत त्या देखील समोर आल्या, त्यांनी आपली माहिती दिली, तिथे नेमकं काय झालं हेही त्यांनी सांगितलं. त्यामुळे त्या कोण आहेत आणि त्या काय म्हणाल्या हे बघूयात. त्या नागपूरमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या आहेत, सोबतच प्रोफेशनली लावणी कलाकार आहेत. नुकताच रायबा इनामदार या चित्रपटात त्यांची लावणी सादर होते, त्यामुळे या नागपूर परिसरात प्रसिद्ध झाल्या. त्यांनी स्पष्टीकरण दिलेल्या व्हिडिओत त्यांनी सांगितलंय की त्यांना राष्ट्रवादीकडून दिवाळी मिलन कार्यक्रमात आमंत्रित केलं होतं. तिथे सगळेच कार्यकर्ते आपापली कला सादर करत होते, कोणी गाणी म्हणत होतं, कोणी काय करत होतं. तर मग मला लावणी येते म्हणून सगळ्यांच्या आग्रहाचा मान ठेवून मी लावणी सादर केली आणि त्या स्वतः राष्ट्रवादीशी जोडलेल्या आहेत असंही त्यांनी स्पष्टीकरण दिले. त्यामुळं हा जो होता तो सांस्कृतिक कार्यक्रम होता, याला राजकीय वळण द्यायचा प्रयत्न केला गेला असं त्याही म्हणतात. त्यामुळे आता हे प्रकरण पुढे पुढे किती जाणार आहे हे आता बघायला लागेल. पण मी जसं सुरुवातीला 2 ते 3 वेळा उल्लेख केला त्याप्रमाणे राष्ट्रवादीत असं घडणं म्हणजे कोणाला तरी कोणतरी नाचतंय आणि मग त्याचा व्हिडिओ व्हायरल होणं आणि टीका टिप्पणी होणं हे काही नवीन नाही आहे. आता बघा, की हे प्रकरण जे आहे ते किती पुढे जाईल हे बघणं महत्त्वाचं असलं तरी मी मगासपासून 2 ते 3 वेळा उल्लेख केला की राष्ट्रवादीत असं घडणं काही नवीन नाहीये. आत्ताचा प्रश्न निर्माण होतोय असंही नाहीये. याआधीही 2 ते 3 वेळा अशा गोष्टी घडल्यात. म्हणजे मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे धनंजय मुंडेंचं ते प्रकरण. तर झालं होतं असं की 2021 ते साल होतं, दिवाळी होती, जेव्हा महाविकास आघाडी सरकार सत्तेत होतं आणि त्यावेळी सामाजिक न्यायमंत्री या पदावर धनंजय मुंडे होते. ते या कामा म्हणजे या मंत्रिपदावर होते आणि परळीमध्ये त्यांनी दिवाळी स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर त्यावेळी खूप महत्त्वाचे प्रश्न राज्यात प्रलंबित असताना दिवाळी स्नेहमिलनाच्या कार्यक्रमात धनंजय मुंडे यांनी डान्सर सपना चौधरी यांचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि परळीच्या या दिवाळी कार्यक्रमात सपना चौधरींनी डान्स केला होता. हा व्हिडिओ, ही बातमी त्यावेळी मोठ्या प्रमाणात चर्चेत आली. बीडमध्ये देखील याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, टीका झाली आणि नेहमीप्रमाणे उत्तरं देण्यात आली, स्पष्टीकरण देण्यात आलं आणि विषय विरून गेला. त्यामुळं अशा प्रकारच्या गोष्टी करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतेच नेहमी अग्रस्थानी असतात का किंवा वारंवार चर्चेत असतात का, हा प्रश्न नेहमीच म्हणजे नक्कीच उपस्थित होतो. पण आता याचं उत्तर कोण देतंय हे माहित नाही. त्यामुळे आता हे जे प्रकरण आहे ते प्रकरण कसं पुढे जाईल, अजित पवार याच्यावर काय ऍक्शन घेतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण या सगळ्यावर तुमचं मत काय? दिवाळी मिलनाच्या कार्यक्रमात किंवा जो कार्यक्रम झाला त्यावेळी हा जो प्रकार घडला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच काय झालं असेल त्यावेळी? हा संस्कृती जपण्यासाठीचा कार्यक्रम होता का? खरंच त्यात काही चुकीचं नव्हतं का? की त्यांनी केलं ते बरोबर होतं, तो कार्यक्रम होता, सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि ठीक आहे असं तुम्हाला वाटतं? कारण प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात. तर या सगळ्या घटनेबद्दल तुमचं मत मला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.